यशोधरा हॉस्पिटलमधील भोंगळ कारभारामुळे एका निष्पाप व्यक्तीचा हकनाक बळी गेला आहे. याला जबाबदार असणाऱ्या डॉक्टर, नर्स आणि यशोधरा हॉस्पिटल प्रशासनाविरुद्ध कारवाई करावी अशी मागणी हकनाक बळी गेलेल्या नातेवाईकांनी केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की यशोधरा हॉस्पिटल केडवाई चौक परिसरातील हॉस्पिटलमध्ये जुना विडी घरकुल परिसरातील श्रीकृष्ण वसाहतीत राहणारे विनायक कुरापाटी वय 48 यांना लो बीपी झाल्याने तसेच त्यांच्या पायाला जखम झाल्याने 20 नोव्हेंबर रोजी दाखल करण्यात आले होते. रुग्णांवर डॉक्टरांनी वैद्यकीय उपचार करून त्यांना 8 दिवसात बरंही केले होते. या काळात रुग्णांच्या नातेवाईकांनी रुग्णाच्या बिलासाठी सहकार्यही केले होते. अंतिम बिलापूर्वी रुग्ण विनायक कुरापाटी यांच्या नावाने 20,000 इतकी थकीत होते. ते वसूल करण्यासाठी प्रशासनाने इतका तगादा केला की जणू काय रुग्ण पळूनच जाणार आहे आणि आपली रक्कम बुडणार अशा आविर्भावात येथील प्रशासन वागत होते. असे एकीकडे असताना दुसरीकडे रुग्ण विनायक कुरापाटी यांची तब्येत सुधारल्याने डॉक्टरांनी त्यांना वॉर्डात हलवले आणि डॉक्टरांनी नातेवाईकांना रुग्णांवर नियमित इन्फेक्शनच्या ठिकाणी ड्रेसिंग करणे गरजेचे आहे, त्याकडे लक्ष देण्यास सांगितले. असं असतानाही रुग्णालयातील प्रशिक्षित स्टाफला कामावर घेणे गरजेचे असताना अप्रशिक्षित आणि प्रशासनाच्या भोंगळ कारभारामुळे विनायक कुरापाटी यांचा दुर्दैवी अंत झाला आहे. याला संपूर्णतः डॉक्टर, नर्स आणि यशोधरा हॉस्पिटल प्रशासन जबाबदार आहे. कारण या ठिकाणच्या नर्सकडून रुग्णाला सलाईन ही गुगल लावून सांगेल त्याप्रमाणे वैद्यकीय उपचार केले जात होते. रुग्णाला सलाईन लावलेल्या ठिकाणाहून रक्त बाहेर येत होते हे सांगूनही येथील प्रशासनाने दुर्लक्ष केले. ICUमधून व्यवस्थित बाहेर आलेल्या रुग्णांवर उपचार करण्यासाठी या ठिकाणी सक्षम यंत्रणा उभी न करता कामचलाई स्टाफ घेऊन रुग्णाच्या जीविताशी खेळणाऱ्या डॉक्टर व त्यांच्या टीम विरुद्ध शासनाने तातडीने कारवाई करण्याची गरज बनली आहे. हल्ली मोठमोठे हॉस्पिटल निर्माण करायचे आणि रुग्णांची संख्या कमी झाली की आलेल्या रुग्णांकडून या ना त्या पद्धतीने तपासणीच्या नावाने लाखो रुपये उकळायचे असा धंदा झाला आहे. अशातलाच हा प्रकार या ठिकाणी दिसून येतो. नातेवाईकांनी रुग्णांच्या ढासळत चाललेल्या तब्येतीबाबत रुग्णांच्या नातेवाईकांनी नर्स व तेथील प्रशासनाला सांगून ही लक्ष दिल्याने नाहक विनायक कुरापटे याचा बळी गेला आहे. सध्या कुटुंबातील कमावता व्यक्ती होता, त्याचा हकनाक बळी गेलेल्या सर्वांवर कारवाई झालीच पाहिजे असा नातेवाईक आणि रुग्णसेवक रुपेश कुमार भोसले यांनी माध्यमांसमोर मागणी केली आहे.